शिक्षक दिनानिमित्त एक दिवस शिक्षकांचे आदरातिथ्य करायचं आणि वर्षभर सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांची टिंगलटवाळकी करायची, असे विदारक चित्र समाजामध्ये आज दिसून येत आहे. आज सोशल मीडियातून शिक्षकांची खूप बदनामी केली जाते. व्हॉट्सअपसारख्या माध्यमातून शिक्षक वारीला गेला, आफ्रिकेच्या जंगलात पळून गेला, बेशुद्ध पडला, नोकरी सोडून अमुक करतो, असे अनेक जोक्स सर्रास फॉरवर्ड केल्याचे दिसून येते. पण कधी आपण या गोष्टीचा विचार केला आहे का की ज्या शिक्षकांनी आपल्याला वाचायला आणि लिहायला शिकवले त्यांची उतराई असे विनोद फॉरवर्ड करून करायची का? आईवडिला इतकाच दर्जा असणाऱ्या शिक्षकांचा आपल्याला विसर का पडतोय हे कळत नाहीये. अवैध धंद्यातून पैसे कमवणाऱ्याबद्दल कोणीही काही शब्द बोलत नाही. एखाद्या सरकारी ऑफिसात कामासाठी टेबलाखालूनही पैसे देतील. पुढारी रात्रीत मोठे होतात, त्यांच्याबद्दल चकार शब्द कोणी काढत नाही. मात्र शिक्षकांच्या पगारीबद्दल समाजामध्ये मुक्ताफळे उधळली जातात. पाच वर्षे निवडून आल्यानंतर काम करो अथवा न करो त्यांना पेन्शन मिळते. मात्र समाज व पर्यायाने देश घडवताना स्वतःचं आयुष्य वेचणाऱ्या शिक्षकांना अंशदायी पेन्शन योजना रद्द करून जुनी पेन्शन योजना चालू करण्यासाठी आज झगडावे लागत आहे. कित्येक मृत शिक्षकांचे परिवार आज रस्त्यावर आले आहेत. का तर तो आंदोलन करू शकत नाही, जाळपोळ करू शकत नाही, म्हणून टी व्हीवरच्या अनेक मालिकामधूनही शिक्षकांची खिल्ली उडवल्याचे दिसते. जाहिरातीतूनही त्यांची चेष्टाच केली जाते. एखाद्या शिकवणी घेणाऱ्या शिक्षकाने दुष्कर्म केले तर अख्ख्या शिक्षक जातीला वेठीस धरले जाते. पण आज स्वतःच्या पैशाने शाळा चालवणाऱ्या शिक्षकाबद्दल कधी एक शब्दही बोलला जात नाही. आजचा शिक्षक हा केवळ शिक्षक नसून तो अनेक भूमिका बजावत असतो. कोरोना महामारी आली आणि मार्चपासून आजपर्यंत जवळपास सर्व शिक्षक स्वतःचा जीव धोक्यात घालून हे घरोघरी सर्वे करतायत.
नाक्यावर गाडी तपासणी करत आहेत, कंटेनमेंट झोनमध्ये आवश्यक वस्तू पोचवताना डिलिव्हरी बॉय म्हणून काम करत आहेत, तर काही डॉक्टरांच्या खांद्याला खांदा लावून ट्रेसिंग आणि ट्रेकिंगचेही काम करत आहेत. मात्र त्यांचा कोठेही कोरोनायोद्धा म्हणून उल्लेखसुद्धा केलेला दिसत नाही. याशिवाय अध्यापक, ऑनलाइन शिक्षण, पोषण आहार वाटप, मतदार नोंदणी, स्वच्छता अभियान, जनगणना, निवडणूक अधिकारी, जनावरांची मोजणी, बस वाहक, शाळेसाठी निधी किंवा प्रवेशासाठी विद्यार्थी मागताना भिक्षुक अशा अनेक भूमिका तो बजावत असतो. त्यावेळी तो स्वतःच्या कुटुंबाकडेही दुर्लक्ष करतो, कारण त्यांनी हा समाजच आपले कुटुंब मानलेले असते. म्हणून एक सांगावंसं वाटतं की आपण शिक्षकांची कामे कमी करू शकत नसाल तरी चालेल, पण त्यांची टिंगलटवाळी थट्टा करू नका. जो आपल्याला सन्मानाने जगायला शिकवतो त्याचा सन्मान करा.